सुरुवात करूया या क्षणाच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला वांद्रे कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. भाभा रुग्णालयात आरोपी मोहम्मद शरीफुलची तपासणी सुरू आहे. वरळीच्या हॉटेलमधील गुगल पेमेंटवरून त्याची ओळख पटवण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला वांद्रे कोर्टात हजर केलेलं आहे आणि भाभा रुग्णालयात आरोपी मोहम्मद शरीफुलची तपासणी सध्या सुरू आहे. वरळीमध्ये एका हॉटेलमध्ये त्याने गुगल पेमेंट केलं होतं आणि त्या गुगल पेमेंटवरनं त्याची ओळख पटवण्यात यश आलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. आपण NDTV मराठीवरची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय आणि ह्या दृश्यांमध्ये आपल्याला हा आरोपी स्पष्टपणे दिसून येतोय. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल, नेमक्या काय घडामोडी घडतायत?
सौरभ, सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्या आरोपीला आता कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. सुरुवातीला भाभा रुग्णालयात त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आणि त्यानंतर थेट बांद्रा कोर्टामध्ये त्याला हजर करण्यात आलेला आहे. न्यायाधीशाकडनं या आरोपीवरती चेहरा दाखवण्यास सांगितलं होतं, कारण काळा फडका जो आहे हा आरोपीच्या चेहऱ्यावरती होता. हा हे कापड काढल्यानंतर आरोपीला न्यायाधीशांनी थेट विचारले की कुठचा त्रास तुम्हाला देण्यात आला आहे का, अशा पद्धतीची विचारपूस जी आहे ही आरोपीची केलेली आहे. आणि आता या सुनावणीला जी आहे सुरुवात झालेली आहे. कोर्टात आता पोलिसांकडनं नेमके कुठचे पुरावे समोर आणले जातात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण की आरोपीनं सातत्यानं नावं बदलली होती. नावाच्या बाबतीत कुठच्याही प्रकारचा कागदपत्रांचा पुरावा जो आहे हा हाती सापडला नव्हता. कागदपत्रांची पडताळणी जी आहे ही अद्याप झालेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांकडनं नेमकी काय माहिती दिली जाते आज न्यायालयात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण का पोलिसांनी ज्या प्रथमदर्शनी असं सांगितलेलं आहे की हा आरोपी बांगलादेशचा नागरिक असू शकतो, तशा पद्धतीचं साहित्य या आरोपीकडे सापडलेलं आहे आणि याच्या बाबतीत काही पुरावे जे आहेत हे न्यायाधीशांसमोर पोलिसांकडनं मांडले जाऊ शकतात आणि त्याच अनुषंगानं हा तपास वेगवेगळ्या अँगलनं जो आहे हा केला जाऊ शकतो, कारण की या आरोपीनं साधारणतः 15 वेळा स्वतःचं नाव जे आहे हे बदललेलं आहे आणि दुसरीकडे या आरोपीनं ठिकठिकाणी मुंबईतील वेगवेगळ्या भागात तो राहिलेला आहे. बांगलादेशचा नागरिक असल्याचं प्रथमदर्शनी आपल्याला सांगितलं जात आहे. ही प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडनं न्यायालयात नेमकं कशा पद्धतीनं आता त्याची मांडणी केली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण का या आरोपीचा शोध घेण्यासाठी जवळपास 20 पथकं जी आहेत ही तैनात करण्यात आली होती. या आरोपीकडनं सगळी माहिती जी आहे ही घेण्यात आलेली आहे. चौकशी बराच वेळ या आरोपीची सुरू होती आणि त्यानंतर आता न्यायालयात या आरोपीला हजर करण्यात आलेला आहे. आपल्याला पाहावं लागेल की किती दिवसाची कोठडी पोलिसांकडनं मागितली जाते, कारण का पोलीस कोठडीमध्ये अनेक तपासाच्या बाबतीत आरोपीची कोठडी जी आहे अधिक दिवसांची मागितली जाऊ शकते. असं कळतं की या आरोपीला सैफ अली खानच्या घरी घेऊन झाल्यानंतर रिक्रिएशन सुद्धा केलं जाऊ शकतं. रिक्रिएशन सीन हा त्या ठिकाणी केला जाऊ शकतो, कारण का ज्या पद्धतीनं या आरोपीनं पलायन केलं होतं जवळपास 20 पथकांना हा आरोपी गुंगारा देत होता आणि ठाण्यातील लेबर कॅम्पमध्ये या आरोपीला सापळा रचून पकडण्यात आलं आणि आज पोलिसांनी या आरोपीची चौकशी केल्यानंतर सुरुवातीला भाभा रुग्णालयात वैद्यकीय चाचणी केल्यानंतर आता बांद्रा कोर्टात जे आहे या आरोपीला हजर करण्यात आलेला आहे. सौरभ,
निश्चितच विशाल, मला या प्रकरणाच्या अजून मुळाशी जायचं, ज्याचा तुम्ही मगाशी उल्लेख केला की तो पोलिसांना सातत्यानं गुंगारा देत होता. आपण बघितलं त्याने अनेक प्रयत्न केले, म्हणजे गुन्हेगार किती सराईत असला तरी तो काही ना काहीतरी चुका करतोच आणि त्यातली एक महत्वाची त्याची चूक ज्यामुळे त्याची खरं तर ओळख पटली ते म्हणजे वरळीच्या हॉटेलमध्ये गुगल पेमेंट त्याने केलं. त्याबद्दल थोडं जर आम्हाला विस्तारानं सांगाल.
नक्कीच सौरभ, ज्या वेळेला सैफ अली खानवरती हल्ला केल्यानंतर हा आरोपीनं कपडे बदलले, त्यानंतर तो बांद्रा स्टेशनच्या दिशेने गेला, त्या बांद्रा स्टेशनवरनं थेट तो विरारच्या दिशेने निघाला आणि त्यानंतर या आरोपीला ट्रेस करणं हे पोलिसांना अधिक अवघड जात होतं. त्यानंतर या आरोपीने ठिकठिकाणी मुंबईत प्रवास केलेला आहे. दुसरं म्हणजे या आरोपीची कुठच्याही प्रकारची कागदपत्र समोर आलेली नाही आहेत, कारण का हा लेबर वर्कर म्हणूनच राहिलेला आहे. अनेक ठेकेदारांकडे, कंत्राटदारांकडे यानं काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे अशा छोट्या मोठ्या कामांसाठी कुठच्याही प्रकारची कागदपत्रांची मागणी जी आहे ही केली जात नाही आणि स्वतःची ओळख पटू नये याच्यासाठी तो ज्या ज्या विभागात जात होता किंवा ज्या ज्या कामाच्या ठिकाणी जात होता त्या ठिकाणी तो वेगवेगळ्या पद्धतीचा नावांचा वापर करू लागला होता. ठाण्यामधील लेबर कॅम्पमध्ये गेल्यानंतर त्याने मी पश्चिम बंगालचा रहिवासी आहे आणि दुसऱ्याच पद्धतीचं नाव त्यानं त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि यामुळे ठिकठिकाणी तो गुंगारा देण्याचा प्रयत्न करत होता. ज्यावेळेला तो वरळीत होता त्यावेळेला वरळीत त्यानं एका हॉटेलवरती गुगल पे सुद्धा केलं होतं आणि याच अनुषंगानं 20 पथकं जी आहेत ही CIDची या आरोपीचा शोध घेण्यासाठी गेले होते आणि त्यानंतर सापळा रचून रात्री 2 वाजता या आरोपीला पोलिसांनी पकडलेला आहे. आज बराच वेळ या आरोपीची चौकशी करण्यात आली. ज्यावेळेला या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळेला काही साहित्य सुद्धा पोलिसांनी जप्त केलं होतं आणि या साहित्यावरून एक निष्कर्ष काढण्यात आला की हा आरोपी बांगलादेशचा नागरिक असू शकतो, कारण का तशा पद्धतीचं साहित्य त्याच्याकडे आहे. त्याचसोबत त्याच्याकडे अनेक साहित्य होतं ते सुद्धा पोलिसांनी जमा केलेलं आहे आणि आता या कोर्टामध्ये कशा पद्धतीनं पोलीस पुरावे म्हणून ह्या सगळ्यांचा मांडणी करतात न्यायाधीशांसमोर हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे आणि पोलिसांकडनं जास्तीत जास्त दिवसांची पोलीस कोठडी या आरोपीची जेही मागितली जाईल. सौरभ,
निश्चितच. आणि विशाल, मग आता ह्या सगळ्या पुढची नेमकी कायदेशीर प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, ह्याच्या पुढची प्रोसिजर काय आहे नेमकी?
नक्कीच खरं तर आता न्यायालयात या आरोपीला हजर करण्यात आलेला आहे. पोलिसांकडनं सगळे पुरावे जे आहेत हे न्यायाधीशांसमोर ठेवले जातील आणि त्यानंतर या आरोपीची पोलीस कोठडी अधिक जी आहे अधिक दिवसांची मागितली जाईल, कारण का या सगळ्या सैफ अली खानच्या हल्ल्याचा तपास वेगवेगळ्या अँगलनं जो आहे हा पोलिसांना करायचा आहे. तशा पद्धतीनंच वेगवेगळे अँगल्स हे असू शकतात आणि या अनुषंगानं या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी नेमका हाच व्यक्ती होता का, नेमका चोरीचाच उद्देश होता का, किंवा या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी अनेक धागेदोरे जे आहेत हे हाती घेण्याच्यासाठी म्हणून पोलीस कोठडी जी आहे ही अधिक दिवसांची मागितली जाऊ शकेल. दुसरं म्हणजे ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला, हा एकटाच आरोपी आहे का, याच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे का, किंवा हा या इमारतीमध्ये येण्यासाठी काही अन्य लोकांनी याला मदत केली होती का, किंवा या इमारतीतील काही लोकांच्या हा आरोपी संपर्कात होता का, या अनुषंगानं सुद्धा पोलीस तपास करू शकतात आणि त्यामुळेच या आरोपीची पोलीस कोठडी जी आहे ही अधिक दिवसांची मागितली जाईल. तशा पद्धतीचे आता पुरावे नेमके न्यायाधीशांसमोर पोलीस काय ठेवतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे आणि त्याच अनुषंगानं न्यायाधीश नेमकी किती दिवस.
दरम्यान विशाल, थोडंसं थांबवतो, एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. घटनास्थळावरनं चाकूचा एक तुकडा जप्त करण्यात आलेला आहे. मुंबई पोलिसांनी कोर्टात माहिती दिलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. या घटनास्थळावरनं चाकूचा एक तुकडा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया, विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विशाल, ही एक महत्त्वाची अपडेट आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
सौरभ, आत्ता एक महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे या आरोपीला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. माफ करा, ही 14 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ही पोलिसांकडनं मागणी केलेली आहे. आरोपींना वापरलेल्या चाकूचा शोध घ्यायचा आहे अशा पद्धतीचं विनंती जी आहे ही न्यायाधीशांसमोर पोलिसांनी केलेली आहे आणि घटनेच्या नंतर त्याला कोणी कोणी मदत केलेली आहे या बाबतीत सुद्धा तपास घ्यायचा आहे अशा पद्धतीची मागणी ही पोलिसांनी न्यायाधीशांकडे केलेली आहे. त्यामुळे कोर्टात जर आपण पाहायला गेलं तर जो चाकूचा तुकडा सापडला होता ह्या चाकूचा शोध घ्यायचा आहे आणि हा आरोपी पलायन केल्यानंतर याला नेमक्या किती लोकांनी मदत केलेली आहे, हा कोणत्या व्यक्तींच्या संपर्कात आहे याचा सुद्धा शोध घ्यायचा आहे, याच्या बाबतीत तपास करायचा आहे म्हणून पोलिसांकडनं 14 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ही मागणी करण्यात आलेली आहे. आपल्याला बघावं लागेल ही 14 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाकडनं मान्य केली जाते का. मात्र सद्यस्थितीला हीच माहिती आहे की जो चाकूचा तुकडा आहे हा चाकू जो मुख्य चाकू आहे तो सुद्धा सापडलेला नाही आहे, त्यामुळे या चाकूचा शोध घ्यायचा अशा पद्धतीचा माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि हा व्यक्ती ज्यावेळेला पळून गेला होता त्यावेळेला त्याला नेमक्या किती लोकांनी मदत केलेली आहे, तो कुठच्या ठिकाणी वास्तव्यासाठी होता, किती जणांच्या तो संपर्कात होता याचा सुद्धा तपास करायचा आहे. त्यामुळे या आरोपीची 14 दिवसाची पोलीस कोठडी द्यावी अशा पद्धतीची मागणी पोलिसांकडून आता न्यायाधीशांना करण्यात आलेली आहे. सौरभ,
निश्चितच आपण बघतोय की 14 दिवसांच्या कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचं नेमकं काय होणार हे बघावं लागेल. पण विशाल, याला जोडूनच खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या व्यक्तीचं कुठल्या गँगशी किंवा कुठल्या टोळीशी संबंध आहे का, त्याचा तसं काही कनेक्शन आहे का? कारण वरकरणी तो तसं भासवत नाहीये. वरकरणी तो म्हणतो की त्या इमारतीत मी आधी कधी गेलो नव्हतो, किंबहुना ते Saif Ali Khanचं घर होतं हे सुद्धा मला माहित नव्हतं. अशा पद्धतीची त्याच्याकडनं साधारण स्टेटमेंट्स येत आहेत अशी आपल्याला सूत्रांकडनं माहिती मिळते. पण हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाहीये.
कारण की मोबाईल हे.
नक्कीच सौरभ, खरं तर याच अनुषंगानं मुंबई पोलिसांना वेगवेगळ्या अँगलनं तपास करायचा आहे, कारण का ज्या वेळेला या आरोपीची चौकशी करण्यात आली होती त्या सूत्रांच्या आधारे अशी माहिती मिळते की या व्यक्तीनं सांगितलं की मी या इमारतीत कधीही गेलो नव्हतो. दुसरं म्हणजे त्यानं ज्या घरामध्ये प्रवेश केला होता ते सैफ अली खानचं घर आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं, अशा पद्धतीची माहिती सुद्धा त्यानं चौकशी दरम्यान दिलेली आहे. आणि मुंबईत तो गेल्या 8 महिन्यांपासून वेगवेगळ्या पद्धतीची कामं करतोय अशा पद्धतीची माहिती त्यानं पोलिसांना दिली होती. त्यामुळे आरोपी जर आपण पाहायला गेलं तर आरोपीकडे जे सामान सापडलेलं आहे, जे साहित्य सापडलेलं आहे, हे साहित्य बांगलादेशातले असू शकतं आणि त्याच अनुषंगानं हा आरोपी बांगलादेशातील आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष हा पोलिसांकडनं काढण्यात आलेला आहे आणि तशा पद्धतीनं त्याच्यावरती गुन्हे सुद्धा जे आहेत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आरोपीची 14 दिवसाची पोलीस कोठडी आता पोलिसांकडनं मागितलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला पाहावं लागेल की ज्या पद्धतीनं पोलिसांकडनं ही सगळी माहिती समोर ठेवण्यात आलेली आहे, कारण का पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं हा तपास करायचा आहे, वेगवेगळ्या अँगलनं तपास करायचा आहे, नेमका हाच मुख्य आरोपी आहे की याच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे अशा पद्धतीचा सुद्धा तपास पोलिसांना करायचा आहे. त्यामुळे सद्यस्थितीला जर आपण पाहायला गेलं तर न्यायालयात 14 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ही पोलिसांकडनं मागण्यात आलेली आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, ह्यावर अगदी बारकाईनं लक्ष ठेवून असतात, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.